बघत आहात B S four news channel. हे न्यूज चॅनल घेऊन येते नियमित राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक अशा अनेक बातम्या ज्या देतात यांना न्याय आणि प्रयत्न करतात. या ठिकाणी आज विधान भवनावरती पोलीस महिलांचा एक विशेष मोर्चा या ठिकाणी आपल्या मागण्यासाठी निघाला आणि यामध्ये समाविष्ट झालेल्या महिला वेगवेगळ्या ठिकाणून आल्या. त्यांच्या काय मागण्या आहे आपण जाणून घेऊया. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव म्हणजे पहिले जय हिंद. माझं नाव प्रतिभा घनश्याम ढोणे आहे. मी वर्धा जिल्ह्यातून आली आहे. एक पोलीस पत्नी आहे.
आपण पोलीस पत्नी आहात आणि आपल्या नेमक्या आयुष्यामध्ये पोलिसाचं खूप महत्त्व आहे. एक प्रशासक आणि शासनाच्या भूमिकामध्ये पोलीस हे श्रेष्ठ सेवक असतात आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्यावर जो कुठला प्रसंग ओढवला या मागण्यासाठी आपण इथला इथं आला, त्या संदर्भामध्ये आपण काय मागण्या आहेत या विषयी सांगावं.
सर्वप्रथम तर आम्ही खूप आशेने आलो, हा पाचव्यांदा आहे. पण आम्ही ज्या आशेने येतो ती आशा आमची मोडली जाते, कारण की ज्यांना आम्हाला भेटायचं राहते ते भेटतच नाही. कोणीतरी बसून राहते आणि त्यांना निवेदन द्यावं लागते. कदाचित त्यांच्यापर्यंत निवेदन पोहोचत नाही, म्हणून आमच्या समस्येवर काही हे होत नाही. चोवीस तास ड्युटी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आम्ही आज पोलीस पत्नी इथे आलो आहे. पण एकही मागण्यावर आमचं म्हणजे मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही कदा कदाचित, कारण की आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटायला आलो पण आज कोणीच नाही आहे आणि क- म्हणून आमच्या मागण्या पोचतील का याच्याही आम्हाला याच्यावरही डाऊट आहे.
बिलकुल, आपला हा लढा नेहमीच चालू असतो आणि एक दुःख वाटते की या पोलीस विभागाच्या खात्यामध्ये असणारे पोलीस आणि संरक्षणासाठी लढणारे पोलीस यांच्या पत्नीची हे दयनीय अवस्था असली, खरंच या शासनाने याची नोंद घेणं जरुरी आहे. आपण काय सांगत आहे? आपलं नाव काय सांगा?
अ, वर्षा मारबते. सर, आम्ही आताच निवेदन घेऊन आलो. आम्ही म्हणजे पूर्णपणे नाराज आहे याच्या सरकारवर, कारण त्यांची माहिती नाही. आता हे निवेदन आम्ही दरवर्षी देत आ- आहे त्यांना, पाचव पाचव्यांदा आहे, पण हे कचऱ्याच्या ह्याच्यात टाकल्या जाते बहुतेक, कारण अ, कोणीच भेटत नाही. किती आशेने आम्ही एवढं लांबून आलेलो आहे आणि असाच विचार करत असतील सर हे पोलिसांबद्दल, कारण अ, काही दक ते दक्षता घेतच नाही आहे ते पोलिसांच्या याच्याबद्दल. ह्यांच्या सगळ्या मा- काय म्हणते सर्व ब- बरोबर होत आहे सर त्यांचा, आणि आमचे कर्मचारी बघा कशा अवस्थेमध्ये असते, तर त्यामुळे पूर्ण आमचे पोलीस पत्नी नाराज आहे सर त्यांच्यावर.
आपले पोलीस खात्याचे सर्वच लोक या शासनाचे एक सेवा देतात आणि शासन प्रशासन काय गुलाम म्हणून वापरून घेतात असंच आपल्याला वाटत असावं. ताई, आपण या संदर्भामध्ये आपलं नाव सांगा.
सुचित्रा वाघ, वर्धा.
आपण कुठून आलात? अच्छा, आपलं काय मग सांगा,
आमचंही तेच म्हणणं आहे सर की आम्हा आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात. जे चोवीस तास ड्युट्या करतात त्या तर बारा तास तरी घ्या घेण्यात यावे अशी आमची इच्छा आहे. आणि भरपूर ड्युट्या असते सर आमच्या तर पोलीसवाल्यांच्या, तर त्याच्यामध्ये त्यांना काहीतरी हे द्यावं सरकारने अशी आमची इच्छा आहे.
आपल्या परिवारामध्ये कोण आहे?
माझे स मिस्टर आहे सर.
ते सध्या कार्यरत कुठल्या भा
सेवाग्राम पोलीस स्टेशनला.
आणि इथले सर्वच महिलांचे अ, ब- पोलीस पत्नीचं आहे. तेव्हा शासनाला एक विनंती आहे की त्यांनी या पोलीस पत्नीचं आवर्जून असं ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या. मी संजय खांडेकर, सूरज भिलकरसह या ठिकाणी बी एस फोर न्यूज करता.